एकत्र या, एकत्र या, राज उद्धव एकत्र या अशा गगनभेदी घोषणा देत रत्नागिरी शिवसेना ठाकरे पक्षातर्फे हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णय रद्द केल्यानं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राज्यात हिंदी भाषा सक्तीवरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना या पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली होती. कोणत्याही परिस्थितीत हिंदी भाषा सक्ती करू देणार नाही असा इशाराच दोन्ही ठाकरे बंधूंनी दिला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णय रद्द केल्यानंतर रत्नागिरीत शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांच्या नेतृत्वाखाली शहरात ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. रामनाका, मारुती मंदिर, साळवी स्टॉप आदी ठिकाणी शिवसैनिकांनी फटाके वाजवून जोरदार घोषणाबाजी केली. बाळ माने म्हणाले की पाच तारखेचा मोर्चा रद्द झाला असला तरी विजयी सभा होणार आहे. जशा वरिष्ठ पातळीवरून सूचना देण्यात येतील त्यानुसार पाच तारखेचं नियोजन केलं जाईल. मात्र हिंदी भाषा सक्ती विरोधात मराठी माणूस एकवटल्यानं शासनाला हा निर्णय रद्द करण्यास भाग पडलं. हा मराठी एकजुटीचा विजय आहे असं ते म्हणाले. यावेळी प्रमोद शेरे, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, किरण तोडणकर, मयुरेश्वर पाटील, सलील डाफळे, बिपिन शिवलकर, सुभाष पावसकर, साजिद पावसकर, हिना दळवी, रमिजा तांडेल, रशेदा गोदड, राजश्री शिवलकर, राजू सुर्वे, शकील महालदार आदी उपस्थित होते.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मराठी अस्मितेचा विजय झालेला आहे. कालच सर्वत्र महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात प्राथमिक शाळेमध्ये हिंदी सक्तीचा जो निर्णय होता तो रद्द व्हावा, शासन निर्णय, याच्याकरता आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यामुळं त्या एकजुटीचा विजय होऊन कालच संध्याकाळी काल आपण शासनाला म्हटलं होतं की हा निर्णय ताबडतोब मागे घ्या आणि त्याप्रमाणे काल महाराष्ट्र शासनानं हिंदी सक्तीचा प्राथमिक शाळेमध्ये एक ते चार इयत्तेमधला निर्णय हा मागे घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु मित्रांनो, हा मराठी जनतेचा एकजुटीचा विजय आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारचा आपल्या सगळ्या मराठी जनतेवरती अन्याय होण्याच्या अनेक निर्णय अजूनही प्रतीक्षेत आहेत. आज मुंबई ठाणा आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी मराठी माणूस त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामुळं आज जरी हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय असला तरी कुठल्याही परिस्थितीत मराठी जनतेनं गाफील राहू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे.